हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपती.
किल्ला कोणी बनवला?
मी आणि माझे मित्र आहेत, ती अजून आले नाहीत.
नाही झाले ना. किल्ला कोणत्या प्रकारात येतो?
अं, डोंगर गिरी दुर्ग.
गिरिदुर्ग. किल्ला बनवलाय?
प्रतापगड.
प्रतापगड. प्रतापगडला किती बुरुज आहेत?
प्रतापगडला चार बुरुज आहेत. अं, पहिला तिकडे सूर्य बुरुज व इकडे आल्यावर तिहेरी बुरुज व इकडे रेडका बुरुज. तिहेरी बुरुजला दुसरं नाव यशवंत बुरुज पण आहे आणि इकडे एक बुरुज आहे.
हम्म.
प्रतापगड किल्ला हा महाराजांनी सोळाशे छप्पन्न रोजी अं, बांधला होता व प्रतापगड प्रतापगड हा व- विशेष कारणाने का जाणला जातो, कारण या किल्ल्यावर अफजलाच्या व- वध झाला होता, म्हणून हा किल्ला अं, विशेष ह्याने जाणला जातो. व महाबळेश्वर पासून हा किल्ला चाळीस मिनिटावर आहे. या किल्ल्यावर मा शिवाजी महाराजांचा राजवाडा व जिजामातेंचा राजवाडा आहे व इकडे बाले किल्ल्याचे प्रवेशद्वार, परत इकडे पाण्याचे तलाव व अ, भवानी मातेचं मंदिर लागतं.
किती प्रकार आहेत ते दुर्ग?
गिर गिरिदुर्ग, जलदुर्ग आणि भुईकोट.
हम्म.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी.